Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी माजी आमदार संतोष चौधरी यांनी जन आधार पार्टीचे अपात्र ठरवण्यात आलेल्या नगरसेवकांच्या बाबत व झालेल्या Bhusaval येथील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेच्या संदर्भात तसेच रावेर loksabha मतदारसंघात माजी आमदार संतोष चौधरी लोकसभेच्या निवडणुकीत सक्रिय असल्याचे दाखवत येणारी loksabha निवडणूक लढवण्यास तयार असल्याचे पत्रकार परिषदेत बोलून दाखवले. जन आधार पार्टीचे चार नगरसेवक बोगस पद्धतीने अपात्र ठरवून मुंबई उच्च न्यायालयात चालू असलेल्या याचिकेत सरकारने काढलेला आदेश मागे घेत माघार घेतली आहे. सदर आदेश हा एकवीस फेब्रुवारी रोजी मागे घेऊन सुद्धा बावीस तारखेस निघा निघालेला बजेट मीटिंगचा अजेंडा या नगरसेवकांना न मिळाल्याने उद्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी होणारी सभा ही बेकायदेशीर असून त्याबाबत आम्ही ही सभा रद्द करण्याची मागणी कलेक्टर महोदयांकडे करणार आहोत. अशा विविध विषयाला धरून सदर पत्रकार परिषद घेण्यात आलेली असून आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी माजी आमदार संतोष चौधरी यांची पत्रकार परिषदेसंदर्भातील प्रतिक्रिया घेतल्या. नेमके ते यावेळी काय म्हणाले ते पाहूया.
आजच्या पत्रकार परिषदेचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की जनाधार विकास पार्टीच्या चार नगरसेवकांना जे बोगस पद्धतीने अपात्र केलेलं होतं, ती ऑर्डर शासनाने हायकोर्टामध्ये माघार घेतली, त्यासाठी ही पत्रकार परिषद होती. आणि ती शासनाने एकवीस तारखेला घेतल्यानंतर सुद्धा बावीस तारखेला जो अजेंडा बजेटच्या मीटिंगचा निघालेला आहे, त्या बजेटच्या मीटिंगचा अजेंडा या नगरसेवकांना न मिळाल्यामुळे उद्याची होणारी जी सभा आहे ही बेकायदेशीर आहे आणि ही बेकायदेशीर सभा रद्द होण्याबाबतीत आम्ही त्या संदर्भात क- कलेक्टरकडे मागणी करणार. त्या संदर्भात आजची मीटिंग होती.
मग मुख्यमंत्री येऊन गेले होते Bhusavalला, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
बघा, मुख्यमंत्री येऊन गेले पण मुख्यमंत्री नाराज होऊन गेले आहेत. मुख्यमंत्र्यांचं त्या ठिकाणी यांनी प्रयत्न केला गेला आहे की वा मुख्यमंत्र्यांची त्याला काय म्हणतात इन्सुलेटिंग करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. ज्या लोकांना मुख्यमंत्र्यांच्या फोटोची एलर्जी होती त्यांनी काही प्रमाणात या ठिकाणी फोटो लावले, परंतु मुख्यमंत्री जाताच संध्याकाळी एका तासात सर्व फोटो गायब करण्याचं काम केलं की जेव्हा याच्या अगोदर जर फोटो लावले तर दहा दहा दिवस फोटो काढत नाही, तर ते न काढता आज यावेळेस इतकी घाई का होती हे काही लक्षात आलं नाही. म्हणजे याचा अर्थ ती एलर्जी यांना आज सुद्धा आहे हे दिसून येतं.
मग त्यांच्या आश्वासनाबद्दल काय म्हणणार तुम्ही?
मुख्यमंत्र्यांनी कोणतंही आश्वासन दिलेलं नाही.
मुख्यमंत्र्यांना जे काही सांगायचं होतं त्यांनी महाराष्ट्राच्या याच्यासाठी सांगितलं आणि विविध विषयांमध्ये सांगितलं, परंतु विकासाच्या संदर्भात जर सांगायला गेलं तर Bhusavalची परिस्थिती काय हे लोकांना माहिती आहे, त्याच्यामुळे ते विकासाबद्दल काय सांगणार आहेत ते काही सांगू शकत नाही. आणि या कालावधीमध्ये जी काही बोगस कामं होत आहेत त्याची सर्व कामांची चौकशी होणार.
बरं, रावेर लोकसभाबद्दल काय म्हणणार, आपल्या तिकिटाबद्दल?
रावेर लोकसभेच्या संदर्भात मी तिकीट मागितलेलं आहे. आदरणीय पवारसाहेब त्या संदर्भात विचार करत आहेत की कशा पद्धतीने निवडणूक लढवायची, कोणी लढवायची, त्या संदर्भात त्यांचा विचार विनिमय चालू आहे. त्या संदर्भात मी स्वतः मागितलं आहे, त्यानंतर रवींद्र भैया आहे, त्यानंतर अरुणभाई गुजराती आहे, तिघांनी मागितलं आहे. पक्षाचा जो आदेश असेल ते आम्ही काम करणार.